पद्धती, रुद्राक्षाचे प्रकार, रुद्राक्ष धारण करताना काय काळजी घ्यावी, आरोग्य, मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगती उपयुक्त मानले जाते. रुद्राक्षाचे फायदे. नंबर एक, आरोग्य. रुद्राक्ष हृदयविकार, उच्च रक्तदाब आणि इतर हृदयरोगासाठी फायदेशीर आहे. डोकेदुखी, तणाव आणि नैराश्यावर उपचार करण्यासाठी देखील याचा उपयोग होतो. रुद्राक्षाचे पाणी प्यायल्याने रक्तदाब कमी होतो आणि जखमा लवकर भरून येतात. मूत्रपिंड, स्मरणशक्ती, श्वसन, यकृत आणि स्तनांच्या समस्यांसाठी देखील हे फायदेशीर आहे. नंबर दोन, मानसिक शांती. रुद्राक्ष धारण केल्याने मानसिक शांती आणि एकाग्रता वाढते. तणाव आणि चिंता कमी होते. नकारात्मक विचार कमी होतात. नंबर तीन, आध्यात्मिक फायदे. रुद्राक्ष धारण केल्याने आध्यात्मिक प्रगती साधता येते. भगवान शंकरांची कृपा प्राप्त होते. आत्मा जागरूकता वाढते. रुद्राक्ष नकारात्मक ऊर्जा कमी करतो, आत्मविश्वास वाढवतो. आर्थिक प्रगतीसाठी देखील रुद्राक्ष उपयुक्त मानला जातो. रुद्राक्ष धारण करताना काय काळजी घ्यावी? नंबर चार, खरा रुद्राक्ष. रुद्राक्ष खरा आहे की नाही हे तपासणे महत्त्वाचे आहे. पाण्यात बुडणारा रुद्राक्ष खरा मानला जातो. नंबर पाच, मांसाहार आणि अल्कोहोल. रुद्राक्ष धारण केल्यानंतर मांसाहार आणि अल्कोहोलचे सेवन टाळावे. नंबर सहा, स्मशानभूमी. स्मशानभूमीत रुद्राक्ष घालून जाऊ नये. नंबर सात, मासिक पाळी. स्त्रिया मासिक पाळीच्या काळात रुद्राक्ष घालू नये. नंबर आठ, नियम. रुद्राक्ष धारण करताना काही नियम पाळणे आवश्यक आहे, जसे की अकरा वेळा ओम नमः शिवायचा जप करणे आणि तो शुभ दिवशी धारण करणे. नंबर नऊ, रुद्राक्षाचे प्रकार. पंचमुखी रुद्राक्ष हा सर्वात सामान्य आणि सहज उपलब्ध होणारा रुद्राक्ष आहे, जो भगवान शंकरांशी संबंधित आहे. एकमुखीरुद्राक्ष हा रुद्राक्ष दुर्लभ असून तो धारण केल्याने विशेष लाभ मिळतात असे मानले जाते. दोन, तीन, चार इत्यादी मुखी रुद्राक्ष. प्रत्येक मुखी रुद्राक्षाचे स्वतःचे महत्त्व आणि फायदे आहेत. रुद्राक्ष परिधान करण्याच्या पद्धती. रुद्राक्ष लाल किंवा पिवळ्या धाग्यात धारण करावा. रुद्राक्ष एक, सत्तावीस, चौपन्न किंवा एकशे आठच्या संख्येत धारण करावा. रुद्राक्ष गळ्यात, हातात किंवा कपाळावर धारण केला जाऊ शकतो. लहान मुले रुद्राक्ष आणि आजारी व्यक्ती देखील रुद्राक्ष धारण करू शकतात. महत्त्वाची टीप: रुद्राक्ष धारण करण्यापूर्वी एखाद्या जाणकार व्यक्तीकडून किंवा ज्योतिषांकडून योग्य मार्गदर्शन घेणे चांगले राहील. जय जय swamisamarth. Like, share, subscribe करून बेल आयकॉनचं बटन दाबा.